महाराष्ट्रातील नामवंत सांगोला शहर आणि तालुक्यातल्या खिलार जनावरांच्या बरोबर भाजी मंडई आणि विविध अशा स्टॉलधारकांचा मुख्य बाजार सांगोलामध्ये भरत असून या बाजारामध्ये करोडो रुपयांची उलाढाल होते. महाराष्ट्रातील तमाम व्यावसायिक सांगोल्याकडे येऊन ऐतिहासिक बाजारामध्ये आपले व्यवहार करतात. अशा सांगोल्याच्या आठवड्या बाजारामध्ये जी दुरावस्था नगरपालिकेचे प्रशासक प्रशासन म्हणून मुख्याधिकारी साहेब झालेल्या दुरावस्थेमध्ये लक्ष घालतील का?
नमस्कार मामा.
नमस्कार.
अ, कोणत्या गावचं?
पंढरपूर.
किती वर्ष झाले येता तुम्ही?
एक ने- पस्तीस वर्ष झाले असेल. आई आईच्या खा हाता खा हाताखाल्यापासून येतो, लहानपणापासून. जुना बाजार आपला भरतो ना नगरपालिकेसमोर, तिथं तेव्हापासून आम्ही येतो. आता आम्हाला जागा इथं आहे, इथं संडास आहे मागं, तर ती संडास बाथरूममध्ये फक्त पाण्याची सोय नाही. आतमध्ये जी आहे ना सगळे दगडं माती ही ती ही घाण जात नाही मैला. आणि ते जे पाणी आहे ना, एखाद्या वेळी असतो पाणी, एखाद्या वेळा नसतो. काय लोक भाजीपाल्याला मारणारी ती सकाळ सकाळी घेऊन जाते, तासभर पाणी राहतो, परत पाणी राहत नाही. उन्हाळ्यात तर आता तर थोडं पाणी असेल, पण उन्हा- उन्हाळ्यात तर नेमकं पाणी राहतच.
तर तुम्हाला कशी म्हणजे कुठल्या प्रकारची तुम्हाला सोय के करून दिली जाईल म्हणजे तुमचं हे होईल?
का नाही बाबा, हे थोडं जरा थोडं जरा एक पत्रा जरा मारून जरा दिला आम्हाला, हे वास गिराक उभारत नाही. फक्त गिराक आहे ना, आत लेडीज असू जेंट्स असू दे, आतमध्ये बघतो, आतमध्ये बघितलं तर माणूस सरळ उभारलेला मोतान दिसतोय. ती बाय माणूस लाजून पुढे जाती.
पिण्याच्या पाण्याची काय सोय तुम्हाला इथे?
पाण्याची प्यायची सोय तिथं नळ नाही बघा. गे- पहिलं होतं नळ, ते आता नाही नळ.
इथं तुम्हाला पावती किती आकारली जाते इथं बसून?
वीस रुपये.
धन्यवाद मामा. पिण्याच्या पाण्याचं काय?
पिण्याचं पाणी तर अ, कुठंच नाही इथं बघायला. आपण बाजारात पाणी नाही पियासाठी कुठं. विकत पाणी घ्यावं लागतं जारीत.
पावती पावती किती कर पाव कर पावती किती फाडते?
पावती बघा, ते रेग्युलरवाला आला म्हणजे दहा रुपये घेते, कोणतं नवीन आला म्हणजे वीस वीस रुपये घेते, डबलच घेते पैसे.
धन्यवाद धन्यवाद. नमस्कार मामा.
नमस्कार, मी सिद्धराम मधुकर इंगोले, मुक्काम पोस्ट खारवटवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मार्केट मी एक शेतकरी या नात्याने मी बोलत आहे. शेतकऱ्यांची अवस्था आणि व्यापाऱ्यांची अवस्था फार दुःख म्हणजे हे आहे, कारण दयनीय आहे. व्यापारी कधी शेतकऱ्यांना बसू देत नाहीत, तर कधी शेतकरी व्यापाऱ्यांना बसू देत नाही. जाग्याची प्रॉब्लेम आहे, शिवाय बाथरूमचा प्रॉब्लेम आहे. बा बाथरूममध्ये पाणी नसतं आहे, टॉयलेटला जागा नाही आणि शिवाय पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही आणि झाडांची संख्या कमी आहे आणि सावली नाही आणि दुसरा म्हणजे जनावरांचा मोकाट जनावर फिरतात, त्याचा खूप त्रास होतो आहे.
शिवाय जी मागतकरी येते ती ती जबरदस्ती शेतकरी असू दे, व्यापारी असू दे, त्यांच्या हातानं उचलून घेऊन जाते ती आणि ती फिरस्ती जी आहेत, मागतकरी आहेत, त्यांच्यावर मज्जाव करावा, शिरकाव करू देऊ नये त्यांना, असं आमचं म्हणणं आहे. त्यामार्फत काय चोऱ्यामाऱ्यांचं प्रमाणसुद्धा होते आणि त्यासाठी सुद्धा नुकसान म्हणजे शेतकऱ्यांचं किंवा व्यापाऱ्यांचं नुकसान होते. तर या गैरसोयीपासून आमची सुटका व्हावी अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद.
एक दोन वर्ष झाली की इथं येतो.
इथे शौचालय आहे, परंतु त्याच्यामध्ये स्वच्छता वगैरे पि- पाणी वगैरे आहे का त्याच्यामध्ये का?
स्वच्छता काय नाही, घाण येते त्यात जास्ती, पाण्याची व्यवस्था नाही काय.
अ, तुम्ही पावती किती फाडली काय इथं बसून?
वीस रुपये पावती असते, वीस रुपये.
ओके, धन्यवाद. नमस्कार मामा, अ, कोणत्या गावचा आहे?
मंगळवेढा कचरेवाडी.
किती वर्ष झाले येतात तुम्ही?
एक वर्ष झालं.
इथं शौचालय आहे, शौचालयामध्ये स्वच्छता वगैरे काय आहे का, पाणी वगैरे?
नाही साहेब, शौचालय अस्वच्छ आहे आणि बाहेर जे ते मुतारी जे आहे त्याचं ल- पुरुष मंडळी सगळं उघड्यावर ल लघवी करतात, महिला वगैरे रस्त्याने जाता येतात.
तुम्हाला कसा बदल हवा आहे तिथे?
त्याच्यामध्ये शौचालय पॅक अवस्थेत पाहिजे आणि त्याच्यामध्ये स्वच्छता पाहिजे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याचा मोठा प्रश्न आहे. येणारा प्रत्येक शेतकरी हा रोडवर बसतो आणि व्यापारी त्याला बसू देत नाहीत. शेतकरी प्रत्येक शेतकरी हा रोडवरती पिशवी घेऊन फि- फिरत असतो.
इथं तुम्हाला बसण्यासाठी किती अ, प- पावती आकारली?
पावतीची वीस रुपयाची फी आकारणी.
मग कशा पद्धतीने तुम्हाला पाहिजे, क- कसं बसणं म्हणजे?
प्रत्येक शेतकऱ्याची पहिल्यांदा बसायची व्यवस्था झाली पाहिजे.
कशा पद्धतीची व्यवस्था पाहिजे तुम्हाला?
व्यवस्था जसं असेल, आलेल्या आलेल्या शेतकऱ्याला बसायला जागा मिळाली पाहिजे, त्याला त्याचा माल त्याला विकता आला पाहिजे.
म्हणजे तुम्हाला बसण्याची गैरसोय होते इथे?
बसण्याची गैरसोय होते. आल्यानंतर थोडा जरी वेळ झाला तर त्याला बसायला जागा मिळाली तर त्याचा माल डोक्यावर घेऊन त्याला फिरावं लागतं पूर्ण मार्केटमध्ये.
अच्छा, तुमच्या बसण्याची फक्त सोय केली जा- पाहिजे. धन्यवाद.
पाणी, पिण्याची पाणी सोय नाही सर.